तर नमस्कार मित्रांनो, नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आज निघालो होतो संगमनेरला. संगमनेरला आज होती छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आणि फुल जल्लोषामध्ये कार्यक्रम सुरू होता. आणि दुसरी अजून एक गोष्ट अशी की आज शुभमुहूर्त असल्या कारणाने आज आपण आपल्या आर्यन दादाला घेणार होतो एक गाडी. मग आता आपले एकदम जवळचे मित्र सोनवणे साहेब आणि आपले सत्यजित दादा शिंदे पाटील यांनी आपल्याला फोन करून भरपूर स्कीम सांगितल्या होत्या गाडीबद्दल. त्याच्यामुळं आता आपण संगमनेर येथील पंचायत समितीसमोरील गांधी टी व्ही शोरूमला निघालो होतो आणि तिथे गेल्यावर बघू आता आपल्या आर्यन दादाला कोणती गाडी आवडती, कोणती नाही. मित्रांनो, तुम्हाला सांगतो एक गोष्ट, आत्तापर्यंत आपण गांधी शोरूममधून ना तीन गाड्या घेतलेल्या आहे आणि सगळ्यांची सेवा आपल्याला एकदम तत्पर आणि एकदम चांगल्या क्वालिटीची भेटलेली आहे. तर आता आपल्या आर्यन दादाला तर घ्यायची गाडी, मग तिकडून यायला आपल्याला होणार होता उशीर, म्हणून म्हटलं आता पेटपूजा तर झाली पाहिजे. आपले पोरं बरोबर होते, त्यांना लागली होती भूक. मग आम्ही आलो डायरेक्ट देवगाव रोडवरील राणे पाटील रिफ्रेशमेंटला. हा एक नंबर क्वालिटीचे जेवण आणि एक नंबर नाश्ता. आम्ही केली डायरेक्ट सोयाबीन चिल्ली आणि नूडल्स ऑर्डर. म्हटलं घ्या खाऊन टाकाटकमध्ये. बच्चे कंपनी खात होती मस्तपैकी सोयाबीन चिल्ली नूडल्स. मित्रांनो, आपण ज्यावेळेस संगमनेरला येतो ना त्यावेळेस नाश्ता करायला शंभर टक्के राणे पाटील रिफ्रेशमेंटलाच थांबतो, कारण इथली जेवणाची क्वालिटी आणि नाश्त्याची क्वालिटी नाही एकच नंबर आहे. आपल्या सगळ्या घरच्यांना इथली क्वालिटी एक नंबर आवडती आणि व्यवस्थित असं हायजीन तिथं मेंटेन केलं जातं. तर मित्रांनो, आता आपल्याला जायचं गाडी घ्यायला. मग आता गाडी घ्यायची म्हणजे आपल्या घरी येणार लक्ष्मी, आणि लक्ष्मी येणार म्हटलं त्याला एक हार घ्यावाच लागणार. तर मग आता दादा म्हणे सय्यद बाबा चौकामध्ये ना भारी दुकान आहे एकदम टाकाटक दिल्ली नाक्याजवळ, तिथंच आपण हार घेऊ, एकदम एक नंबर क्वालिटी. मग आम्ही गेलो हार घ्यायला, मस्तपैकी कृष्णा शेठ उतरले गाडीच्या खाली, हार घेतला आणि आता हार घेऊन आपण जाणार होतो डायरेक्ट टी व्ही एसच्या शोरूमला. मित्रांनो, टी व्ही एसचं शोरूम आहे ना, आपण जिथून गाडी घेणार आहे ते आहे न पंचायत समितीच्या एक्झॅक्ट समोर गांधी यांचं टी व्ही एस शोरूम येते. आणि आता आपण पोचले गांधी टी व्ही एसच्या शोरूमला. आता लवकरात लवकर आपल्या त्या प्रोसेस आपण पूर्ण करून आपली गाडी घेऊन जाणार आहोत घरी. मित्रांनो, आज शिवजयंतीनिमित्त आहे ना सगळ्या गाड्यांना मोठे मोठे झेंडे लावलेले होते बरं का. आता आपण आलो शोरूमच्या आतमध्ये, एकदम भारी भारी क्वालिटीच्या तिथं एकदम जबरदस्त गाड्या लावलेल्या होत्या. आणि सत्यजित दादा आणि साईदादा आपल्याला आहे ना भरपूर अशा प्रमाणामध्ये त्यांनी गाड्यांची माहिती सांगितली होती. तर आपण आहे ना आज टी व्ही एस एकशे तेरा सी सीची ना ज्युपिटर बुक केली बरं का. बुक करून आपण त्याची डिलिव्हरी लगेच घेणार होतो. त्याच्यामुळे आता फॉर्मॅलिटीज पूर्ण करायला आहे ना आर्यन दादाच्या सत्यजित दादांनी घेतल्या खपाखप सह्या. आणि साईदादा आपल्याला त्याच्या ॲडवाईस करत होते, काय काय स्कीम आहे गाडीबद्दल ते सांगत होते. आणि आर्यन दादाला तर खूप आनंद झाला गाडी घेतल्याबद्दल. मग आता आपण आता सगळ्या फॉर्मॅलिटीज पूर्ण करून आपली गाडी आजच घरी घेऊन जाणार होतो. तर तुम्ही पहा मित्रांनो, आपला कृष्णा दादा म्हणे तुमचे फोटो लय झाले, आता माझा फोटो काढू द्या. तुम्ही लय फोटो काढले. कृष्णादादानी फोटो बिटो काढले, गाडीला हार वगैरे लावून आता आपण आपल्या गाडीची डिलिव्हरी घेतली. जर मित्रांनो तुम्हाला एक खात्रीपूर्वक आणि एकदम चांगल्या क्वालिटीची सर्व्हिस पाहिजे असेल ना, तर गांधी टी व्ही एसला नक्की भेट द्या. आणि आजचा आपला हा व्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. जय शिवराय मित्रांनो.